भ्रूण हत्या दोष कुणाचा हे पुस्तक माझे सहकारी आणि मित्र Dhananjay Arwade यांनी लिहिलेलं आहे. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी मागच्या आठ दहा वर्षात त्यांनी जे सजग प्रयत्न केले त्या प्रयत्नांचा, अनुभवाचा पाया हा या पुस्तकाला लाभलेला आहे. कायदेशीर माहिती, वैद्यकीय माहिती यांनी हे पुस्तक अतिशय परिपूर्ण आहे. बऱ्याच वेळा गर्भपात हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण त्याचे प्रकार किती असतात, गर्भपात ही नक्की काय प्रक्रिया असते, त्याचा आईच्या आणि बाळाच्या आयुष्यावर, भावजीवनावर कसा परिणाम होत असतो, काय नक्की घडत असतं, या सगळ्या गोष्टींबद्दल अतिशय सखोल असं चिंतन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. बाळाची गर्भावस्थेतली वाढ कशी होत असते, त्याच्या प्रत्येक आठवड्याला होणाऱ्या प्रगतीचा आलेख कसा असतो, याविषयी सुद्धा सोप्या भाषेत Dhananjay Arwade यांनी आपल्याला या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे. P C P N D T नावाचा कायदा सर्वांना ऐकून माहिती असतो, पण नक्की या कायद्याचे तपशील काय आहेत, याचा अंतरंग काय आहे, सामान्य माणसांनी या कायद्याचा वापर कसा करायचा, जागृत नागरिकांनी या कायद्यावर आधारित कार्य कसं करायचं, या सगळ्या विषयाबद्दलची एक दृष्टी हे पुस्तक आपल्याला देतं. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, जागृत नागरिकांनी आणि ज्यांना कोणाला भारताच्या भविष्याबद्दल चिंता वाटते त्यांनी या पुस्तकाचं वाचन, अध्ययन आणि त्यावर चिंतन हे जरूर केलं पाहिजे. या पुस्तकाच्या वितरणाला आणि श्री आरवडे आणि त्यांचं स्नेहालय फाउंडेशन करीत असलेल्या सगळ्या कामाला स्नेहालय परिवारातर्फे मी शुभेच्छा देतो.